मुरांबा मालिकेमध्ये पुढे पाहायला मिळते की इरावतीचा हा नवीन डाव चालू होतो. तेव्हा इरावती ही बोलते की गोलूच्या रमाच्या मोबाईलवरून गोलूच्या आईवडिलांना एक मेसेज करायचा की आरोही ही आरोही गोलूसोबत महाबळेश्वरला गेली आहे. आणि हे सर्व रमाने सांगितलं. आणि दुसरीकडे पाहायला मिळते अक्षय आणि साई हे दोघे उभे असतात. तेव्हा साईला रमाचा फोन येतो आणि रमा बोलते, हॅलो साई, मी रमा बोलते. आणि तेवढ्यात अक्षय हा फोन हिसकावून घेतो आणि फोनचा ओपन साऊंड करतो. आणि तेव्हा तिकडनं रमा बोलते, आरोहीला थांबून ठेवलं आहे ना, एक वाजेपर्यंत येतील तिला अक्षय घ्यायला. आणि आरोहीचा फोन स्विच ऑफ केला आहे ना तुम्ही? आणि तेव्हा अक्षय हा तिथनं बोलतो, हा काय प्रकार आहे, माझ्या मुलीला कुठे बसून ठेवलं तुम्ही, माझ्या मुलीपर्यंत आलात, तिला तर मी सोडणारच नाही पण तुला पण सोडणार नाही, माझ्या मुलीला केसाचा धक्का लागला तरी. आता पुढे पाहायला मिळेल अक्षय हा काय करणार, रमा आणि साईमध्ये काय होणार आणि इरावतीचा नवीन प्लॅन काय असणार. तर हे पाहायला नक्की विसरू नका मुरंबा. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.